Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ठाण्यात पहिल्यांदाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या दोन पक्षांचा मोर्चा निघतोय. महानगरपालिकांच्या तोंडावर हा मोर्चा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय आणि आपल्यासोबत या सगळ्या महिला कार्यकर्त्या आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या महिला कार्यकर्त्या आहेत आणि केवळ ठाणे शहरातल्या नाही तर ठाणे जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागांमधून आलेल्या आहेत. कुठून आलेला आहे तुम्ही?
हा, मी जिल्हा संघटक वैशाली मेस्त्री, भिवंडी.
कुठून आलाय तुम्ही? आज आज तुम्ही मोठ्या संख्येने इथे येत आहे. पहिल्यांदाच मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष एकत्र येतोय,
म्हणूनच त्यांची भाजपाच्या लोकांची फाटली आहे. ठाकरे एकत्र येणार आणि हिंदुत्व लढणार आणि आमचा हा ठाणे जिल्हा आहे, हा आनंद दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा आहे आणि खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे. आणि पहिले नगरपालिका जिंकली असेल ती बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने आणि आनंद दिघे साहेब साहेबांच्या आशीर्वादाने.
पण एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला म्हणतात ठाणे,
नाही, ते काय झूट आहे, सब झूट आहे. हे सब शिवसेना आहे जी खरी शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंनीच शिंदे शिंदेचा जन्म पण होता. सहासष्ट साली बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली. मी पण ठाण्याची आहे, माझं पण ठाण्याचा माहेर आहे. आनंद दिघे साहेब माझ्या वर्गात.
पण eknath shinde म्हणतात ठाण्याचा विकास आम्ही केलाय म्हणून, ठाण्याचा विकास आम्ही केला असं eknath shinde म्हणतात.
एक ना, आता मी खरं बोलू का, नाही तर मी फाटकळ आहे, कारण बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं आहे, आरे केलं का कार्य करायची, एक कानफट मारणार दुसरी कानफट, आपण एवढी ताकद आहे, काय पण खोटं बोलेल ते आम्ही सहन करणार का? हा हा विकास, हा ठाणे जिल्हा बाळासाहेब ठाकरे एवढी ताकद होती एकनाथ शिंदेच्या, त्यांनी पक्ष करायचा होता, त्यांनी त्याची शिवसेना राबवायची होती. आमचा काय चोरला, आमचा बाप पण चोरला, आमचा पक्ष पण चोरला, आमचा धनुष्य पण पडला, त्याच्या अंगात नामर्द आहे हे सिद्ध होते.
Raj Thackeray सोबत येतात, ताकद वाढती का आता?
ताकद निश्चित ताकद होणार. ज्या वेळेला एकत्र एकत्र कुटुंब होते, एकत्र कुटुंब येते त्यावेळेला ताकद वाढते ना, हे तुम्हाला काय नव्याने सांगायला नको. तसंच बाळासाहेब ठाकरेंचे दोन्ही मुलं आहेत, एक उजवा आणि एक डावा, दोन्ही एकत्र येणार ठाकरे बंधू. म्हणून भाजपची, आणि मी नाव नाही घेत त्याचं, तुम्ही बोलले ना eknath shinde,
पण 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 ते भाजपचे अध्यक्ष म्हणतात बघा उद्धव ठाकरेंना मुस्लिमांची पतं पडतात, आता ते खान पण एखादा मुख्य हे करतील, महापौर करतील मुंबईचा.
नाही नाही तसं होणार नाही. मुंबई ही बाळासाहेब ठाकरेंचीच राहणार, उद्धव साहेब ठाकरेंचीच राहणार. मुंबई कोणाच्या बापाची नाहीये, मुंबई ही आहे उद्धव साहेब ठाकरेची आणि शिवसेनेची आहे. आणि तसाच ठाणे जिल्हा पण शिवसेनेचा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच ब्रँड झाला.
तुम्ही तुम्ही कुठून आले मग?
मी शहापूरहून आले, भिवंडी लोकसभा जिल्हा संघटन.
भिवंडीवर काय आता गर्दी तर बघतोय आम्ही, आता तुम्ही सगळे एकत्र आहेत.
हा,
पहिल्यांदा असं मनसे आणि शिवसेना एकत्र येतात.
मनसे आणि शिवसेना एकत्र येतात ही आनंदाचीच बाब आहे, त्यात काय तीळ मात्र शंका नाहीये. पण ठाण्यामध्ये आम्हाला दाखवून द्यायचंय की ठाणा हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे आणि जे गद्दार होऊन गेले ते ठाण्यातूनच गेलेत आणि दिघे साहेबांनीच इथे शिवसेना रुजवलेली आहे, त्याचा फायदा त्या गद्दारांनी घेतलेला आहे. पण त्यांना रिवर्स, त्यांना मागे आणण्याचं काम आमचा हा सगळा शिवसेनेचे लोक करणारच आहेत, यात तीळ मात्र शंका नाहीये.
अजून राजकीय युती झाली नाहीये, पण तुम्ही पहिलं दाखवताय की बाबा आम्ही एकत्र तर ठाणे येत आहे, शिंदेंना आव्हान देताय तुम्ही.
शिंदेना आव्हान देते, स्वाभाविकच आहे. आज एवढी मॉब बघूनच त्यांची हवा टाईट झाली असेल, त्यांच्या पायाखालची जमीन.
ठाणेच का निवडलं पहिल्या मोर्चासाठी?
ठाणा का निवडला? कारण खूप भ्रष्टाचार चाललेला आहे. ते इथे स्थानिक आहेत आणि मुख्य उपमुख्यमंत्री आहेत आणि आधी मुख्यमंत्री होते, त्याच्यातून त्यांनी खूप काळाबाजार केलेला आहे महानगरपालिकेमध्ये. ते उघडकीस आणण्यासाठी आम्ही ठाणा निवडलेला आहे.
पण आता तिथे आता भाजपचे अध्यक्ष म्हणतायत मुंबईचे की बघा उद्धव ठाकरेंना मुस्लिमांची मतं पडतात, उद्या खान पण एखादा महापौर करतील ते.
करतील ना, आमचाच होईल महापौर, आमचाच होईल, चार अक्षराचाच होईल, शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना.
तुम्ही कुठून आलाय?
मैं भी मैडम के साथ हूँ.
आपल्यासोबत आणखी काही पहिला मोर्चा निघतो, तुम्ही ठाणेच निवडले.
तसा पाहिला तर हा पहिला मोर्चा नाही. कालच परवा तुम्ही बघितला असेल, मराठवाडामध्ये मोर्चा निघाला, अवाढव्य मोर्चा निघाला आणि तो सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी. आज आम्ही जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात एकाच टायमाला शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणार होतो, त्याच्या एक दिवस अगोदर या महायुतीने पत्रकार परिषद घेऊन बत्तीस हजाराचं जे पण काय पॅकेज होतं ते डिक्लेअर केलं. ते कोणाला घाबरून केलं? उद्धवजी ठाकरे साहेबांना घाबरूनच त्यांनी पॅकेज डिक्लेअर केलं. शिवसैनिकांना घाबरूनच आणि शिवसेनेला घाबरूनच त्यांनी हे पॅकेज जाहीर केलं. हे अगोदर का नाही केलं? एवढं करून सुद्धा आमच्या ज्या मागण्या होत्या, पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, कर्जमुक्ती सरसकट झाली पाहिजे आणि सर्व काही मदत या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, त्या निमित्ताने आम्ही जो मोर्चा काढला तो सक्सेस झालेला आहे आणि त्यांना ती मदत शेतकऱ्यांना द्यायलाच लागेल.
तुम्ही ठाणे जिल्ह्यातनं आलेला, ठाणे शहरातनं आलेला,
भिवंडी.
पण आता ठाण्याचे शिल्पकार म्हणून एकनाथ शिंदेना म्हटलं तर एकनाथ शिंदे म्हणतात की विकास मी केलाय.
ठाण्याचे शिल्पकार आहेत ना, गद्दारांचे शिल्पकार आहेत ते. त्यांनी उद्धव ठाकरेंना शिवसेनेला दगा देऊन ते मुख्यमंत्री झालेले आहेत. विकला गेलेला मुख्यमंत्री आहे तो. अडीच वर्ष त्यांनी काढले, विकला गेलेला मुख्यमंत्री आहे. महाराष्ट्रातले सर्व उद्योग त्या गुजरातला पाठवले. तेव्हा तुम्ही पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे होता की स्थानिक लोकांचा जो रोजगार तुम्ही हिरावून नेता, स्थानिक लोकांचा धंदा तुम्ही हिरावून नेता, तुम्ही का नेता? पत्रकारांनी हा प्रश्न विचारला ना त्यांनी.
त्यामुळे भ्रष्टाचाराचा महामेणू कोण आहे तर एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेला नेस्तनाबूत करायचे असेल तर हा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हा त्याच्या शिवसेनेचा नाही. कारण त्याला आम्ही त्याला आम्ही एबी फॉर्म दिलेला, त्याला उमेदवारी उद्धवजी साहेबांनी दिलेली, त्याला उमेदवारी बाळासाहेब ठाकरेंनी दिली. त्याची शिवसेना कशी काय अडीच वर्षात त्याची शिवसेना झाली? म्हणजे हा कट सर्व भाजपचा आहे, निवडणूक आयोगाचा आहे आणि दिल्लीश्वरांचा आहे. त्यांनी शिवसेनेमध्ये फूट पाडली आणि गद्दारांना आपल्या बरोबर घेतलं.
पण आता भाजप म्हणते की ठाकरेंनी हिंदुत्व सोडलंय, काँग्रेस सोबत गेले, लोकसभेमध्ये मुस्लिमांची सर्वात जास्त मतं मिळाली, आता महापौर पण हे मुस्लिम करतील, एखादा खान मुख्य महापौर करतील.
कसं आहे माहितीये का, हिंदुस्थानमध्ये लोकशाही आहे ना, प्रत्येकाला अधिकार आहे मत देण्याचा अधिकार. मुस्लिमांनी जर आम्हाला इतके वर्ष ते काँग्रेसला मतदान करत होते, पण आज त्यांना अडीच वर्षाचा जो कालावधी आहे ठाकरे साहेबांचा कोरोनामध्ये त्यांनी जी मदत केली त्या कामाला स्मरून मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना मतं दिलेली आहेत. त्यात वावगं का असं, आज मुंबईसारख्या ठिकाणी एक आमदार मुस्लिम बनवला ना शिवसेनेनी, त्यामुळे शिवसेनेने कधी जातपात पाळली नाही. शाबीर शेख हा जिल्हा प्रमुख होताच ना, शाबीर शेख हे कट्टर शिवसैनिक होते, ते औकाफ आणि कामगार मंत्री होते, उपनेते होते. मग शिवसेनेमध्ये दुजाभाव केला जात नाही. आता बीजेपीला मुस्लिमांची मतं भेटत नाही म्हणून ते कांगाव करतात की उद्धव ठाकरेंनी जात बदलली. आम्ही जात बदलली, धर्म बदलला का? आम्ही जसे आहेत तसेच आहेत. भगवा रंग आमचा आहेच ना, आणि भगव्यामुळेच भाजपला मतं भेटलेली आहेत. आम्ही त्यांना पोट पकडायला दिलं, त्यांनी खांदा पकडला आणि आज त्यांना जी मतं दिली, मराठी माणसाची मतं, हिंदुत्वाची मतं कोणाला भेटली? भाजपला भेटलेली आहेत. का भेटली? तर बाळासाहेबांनी त्यांना पुढे आणलं आणि तेच विसरलेले आहेत.
पण आता मनसे पण सोबत येणार आहे, त्यामुळे आता ताकद वाढती, तुमची मराठी माणसाची ताकद वाढणार आहे.
कसं आहे माहिती आहे का, सेना आणि मनसे हे एकत्रच होते पहिल्यापासून. राजसाहेब हे शिवसेनेचेच होते, परंतु शिवसेनेमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्यांचा वेगळाच पक्ष स्थापन केला. एकनाथ शिंदेनी पक्ष स्थापन केला का? नाही. लगेच त्यांना मुलं झाली का सगळी? लगेच पक्ष त्यांनी चोरून घेतला ना, नाव चोरलं, बाप चोरला, दिघे साहेब चोरले, शिवसेना चोरली. मग uddhav Thackeray आणि raj Thackeray हे तर रक्ताचं नातं आहे, ते एकत्र आल्याने मराठी मराठी माणूस आणि हिंदुत्व माणूस सुखावलेला आहे. त्यांच्या एकत्र येण्याने निश्चितच ताकद वाढलेली आहे.
तर आपण आता शिवसैनिकांची मतं जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. शिवसेना आणि मनसेचा आता हा एकत्रित मोर्चा निघतोय आणि बघणं महत्त्वाचं असणार आहे की आता हीच ताकद आहे ती मतांमध्ये परिवर्तित होतीये का आणि येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये याचं मतांमध्ये रूपांतर होत आहे का. कॅमेरा पर्सन मंदार सह मी राहुल, ठाणे, Mumbai Tak.